या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी लाडक्या बहिणींसाठी, जुलैचे 1500 रुपये हे बघा आणि ऑगस्ट महिन्याचे पण 1500 रुपये येऊन गेले. दोनदार पैसे येऊन गेले 1500 1500 लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये. बघा, तब्बल या जिल्ह्यात पैसे येऊन गेले. तुमच्या जिल्ह्यात पैसे आले नसेल तर व्हिडिओ बघा. 1500 1500 3000 रुपये येऊन गेले. 2 महिन्याचे एकत्र पैसे सर्व बहिणींच्या खात्यामध्ये आले. सर्वात मोठी खुशखबर तुम्ही बघत आहात. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल चॅनल पण सबस्क्राईब करा. हे बघा, तुम्हाला 2 महिन्याचे पैसे एकत्र मिळणार आहे अशी माहिती सध्या चर्चा होत आहे. सध्या ही माहिती जोर धरू लागलेली आहे, त्यामुळे अचानकपणे तुमच्या खात्यामध्ये आता हप्ता जमा होणार आहे. थोडी वाट बघा बहिणींनो, पैसे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये आता येतील. ओके.